No foundation, no any compact powder, no primer, no makeup but makeup look. चला आपण करूयात. सो सर्वप्रथम गाईस, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. असेच आपले डेली व्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. सो बिफोर स्टार्ट करण्याच्या अगोदर आम्ही कुठं कोर्स केलेला नाही आहे आम्ही आणि पहिल्यांदा मेकअप करतो आहे. सो चला स्टार्ट. बिगिनर लेवलचा तुम्ही पण करू शकता. तर पहिला तर सर्वांना माहीत असतो की मॉइश्चरायझर लावून घ्यायचा, की तो आपल्या चेहऱ्याला हायड्रेट करेल आणि त्याच्यावर आपण जे पण काही पण मेकअप वगैरे लावेल ते छान बसतं. तर फर्स्ट आपण मॉइश्चरायझर लावू चांगलं. सो मॉइश्चरायझर लावल्यानंतर 1 मिनटं तसंच सोडा ॲब्झॉर्ब होण्यासाठी. अँड आता मॉइश्चरायझर लावून झाल्यावर आपल्याला ना सनस्क्रीन वापरायचं आहे. सनस्क्रीन पण ऑप्शनल आहे, बट लावू शकतो आपण, बाहेर जाणार आहोत ना. सो हा प्रोटेक्ट पण करेल आपल्या चेहऱ्याला आणि एक्स्ट्रा हायड्रेट करतो सनस्क्रीन आणि ग्लो पण देतं. सो सनस्क्रीन पण लावून घेऊ आणि याला पण लावल्यानंतर चांगलं ब्लेंड करून घेऊ आपण पूर्ण फेसवर आणि ह्याला आपण असंच ॲब्झॉर्ब करण्यासाठी सोडून देऊ. सो गाईज, सनस्क्रीन पूर्ण चेहऱ्यावर असंच ब्लेंड करा, हातानेच करा. अँड असंच सनस्क्रीन लावल्यानंतर त्याला आपण ॲब्झॉर्ब करायला 1 मिनटं द्या. सो गाईज, सनस्क्रीन लावल्यानंतर ॲब्झॉर्ब झाल्यानंतर खूप छान असा ग्लो येतो चेहऱ्यावर. आणि हे डिपेंड पण करते की तुम्ही कुठलं सनस्क्रीन वापरताय, तुमच्या चेहऱ्याच्या अकॉर्डिंग सुटेबल सनस्क्रीनच वापरा. हे बघा, बाकीचे सगळेजण रेडी झाले आहेत, आता ह्याला आपण रेडी करू. सो सनस्क्रीन तर खरंच खूप छान ग्लो येतं अँड ते सनस्क्रीनवर पण डिपेंड आहे, तुम्ही चांगल्यावाला सनस्क्रीन घ्या. अँड आता आपण जो मेन आहे, जो आपण वापरणार आहे तो म्हणजे की हे दोन क्रीम. फेअर अँड लवली तर सगळ्यांकडं असतो आणि दुसरा म्हणजे ही CC cream. CC cream आणि फेअर अँड लवली आपल्याला या दोन्ही क्रीमला ना मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपला फेसचा तो शेड आहे तो रेडी होतो. म्हणजे की फेअर अँड लवली आणि CC cream. Fair and lovely जास्त घ्यायचं थोडासा आणि CC cream थोडंसंच घ्यायचं, कारण की CC cream खूप जास्त होतं, थोडंसं लावलं पण अख्ख्या चेहऱ्याला असंच ते पसरतं.
सो म्हणून CC cream थोडंसंच मात्रामध्ये घ्यायचा आणि फेअर अँड लवली जेवढा आपण रोज वापरतो तेवढा. आणि आता दोघांना पण आपण मिक्स करू आणि मिक्स झाल्यानंतर हे बघू शकता, तिच्या स्किनच्या शेडला मॅच होतं आहे. सो आपल्याला असं सिस्टीम मिक्स करून आपल्याला ना चेहऱ्याच्या स्किनला मॅच होईल असं शेड तयार करून घ्यायचा आहे, कमी जास्त करून क्रीम. अँड नाव आता आपण ह्याला फेसवर सगळीकडं टॅप करून सगळीकडं लावू अँड then blend करू. तुमच्याकडं ब्लेंडर असेल तर ते वापरू शकता, अदरवाईज तुम्ही हाताचा वापर करू शकता. मी हाताचाच वापर केला, आमच्याकडं काहीही नाही आहे, सो that's why. And सगळ्या चेहऱ्याला, नेकला तुम्ही हे क्रीम जो आपण रेडी केला आहे तो वापरू शकता. आपण या मेकअप लुकमध्ये, या मेकअपमध्ये फाउंडेशनचा अजिबात वापर केलेला नाही आहे अँड कॉम्पॅक्ट पावडरचा पण वापर केलेला नाही आहे. तुम्हाला पुढे कळेलच. आणि खूप साधा सिम्पल 5 मिनटात रेडी होतो हा वाला मेकअप आणि खूप छान टिकतो, लाँग लास्टिंग आहे. ना आता आपण ह्याला ब्लेंड करू हातानेच. हे बघा, असं छान ब्लेंड केल्यानंतर एक छान असा ग्लो रेडी होतो. असं वाटतं की काहीतरी फाउंडेशन वगैरे लावलं आहे, बट त्याच्यामध्ये आपण काही वापरलेलं नाही आहे. Just only CC cream and Fair and Lovely. Guys, please आम्हाला जज करू नका, आम्ही काही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट नाही आहे, जस्ट नॉर्मल पीपल आहोत जो की आम्ही करतो काही पण घरी बसल्या एक्सपेरिमेंट उद्योग. सो मी हा वाला मॉइश्चरायझर वापरलेला आहे. सो अँड आता आमच्याकडे ब्लश पण नाही आहे अँड आमच्याकडं काहीच नाही आहे, आमच्याकडे बस हे लिपस्टिक आहे. सो ती लिपस्टिक लावू अँड त्या लिपस्टिकलाच आपण ब्लश म्हणून वापरणार आहोत. हा लिपस्टिकच आमचा ऑल इन वन आहे, ऑलराऊंडर आहे. सो ह्या लिपस्टिकला लिपस्टिक पण आपण वापरायचं आहे आणि ह्या लिप्सला आय शॅडो म्हणून पण वापरायचं आणि लिपस्टिकला ब्लश म्हणून पण वापरायचं आहे. सो छान लुक येतो ह्याच्याने. सो आमच्याकडे काही टूल वगैरे काहीच नाही. सो बोटावरच ते लिपस्टिक घेऊन आणि गालाला असं लावायचं अँड त्याला असं पण ब्लेंड करायचं.
सो गाईस, आता टाईम आहे कॉम्पॅक्ट पावडर लावायचा, बट आमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर नाही आहे. सो सगळ्यांच्या घरी असणारा हा पाऊंड्सचा पावडर, तेच मी वापरणार आहे. ह्याला हातामध्ये घ्यायचा आणि रुमाल, सगळ्यांच्या घरी नॅपकिन रुमाल असतंच. सो ते टॅप अँड पेस्ट चेहऱ्याला लावायचं. सिम्पल बाय काहीच काय एवढा काही इश्यू नाही आहे, एवढा काही आम्ही उद्योग मोठा केलेला नाही आहे. जस्ट नॉर्मल घरामध्ये जे आहे तेच आपल्याला वापरायचं आहे. अँड पावडरच लावायचं आपल्याला, हा सगळ्यांच्या घरी असतो. या रुमालच्या मदतीने आपल्याला हा पावडर सगळ्या फेसवर टॅप टॅप करून नीट लावायचा आहे आणि चांगलाच आहे हा पावडर, एवढा वाईट पण नाही आहे. गाईस, तुम्ही आम्हाला कमेंट पण करून छान छान आयडिया देऊ शकता की आम्ही अजून काय ॲड केलं पाहिजे जे घरामध्ये अवेलेबल आहे, बट आम्हाला एवढा माहीत पण नाही. सो जेवढं आमच्यासमोर होतं तेवढंच आम्ही वापरलेले आहेत वस्तूंचा. सो आता लिपस्टिक लावलेलं आहे अँड आता खरं तर ब्लश ना पावडर लावल्यानंतरच लावायचं असतं, बट मला माहीत नव्हतं, सो म्हणून मी अगोदरच लावलं. आता परत पावडर लावल्यानंतर थोडासा ब्लश अजून घेणार आहे अँड ते पहिलं पावडर सगळीकडं लावून घेऊ आपण. ब्लश तर लास्टला लावायचं असतं, बट एवढं काही माहिती नव्हतं. सो या आता पावडर लावलेला आहे. आता आपण लिपस्टिकचाच वापर करून ब्लशसारखं वापरणार आहोत. एवढा हा लिपस्टिक ड्राय आहे पूर्ण, बट थोडंसं वॅसलीन पण ॲड करू शकता त्याला, बट it's okay. लिपस्टिकला घेऊन आणि गालावर असं लावायचं, ॲज अ ब्लश म्हणून वापरायचं त्याला आपण. जुगाड असंच आपण इंडियन्स हे जुगाड करत असतो, सो तो पण जुगाड करायचा अँड खूप छान लुक येतो. सो गाईस, तुम्ही पाहू शकता एक 5-6 मिनिटातच आपला हा मेकअप रेडी होतो आणि खूप छान पण दिसतो. अँड now final look तुम्ही बघू शकता माझ्या ब्रायडलचा. एवढा सॉरी, मी काय मेकअप आर्टिस्ट नाही आणि काय ब्रायडल वगैरे काय नाही, जस्ट असंच जोकिंग. सो गाईस, तुम्ही बघू शकता एवढा छान आम्ही मेकअप केलेला आहे. तुम्हाला आवडेल नक्की, I hope तुम्हाला आवडेल. अँड तुम्ही कमेंट करून सांगू शकता आणि लाईक पण करून मला सांगू शकता तुम्हाला आवडला आहे की नाही.
सो गाईस, तुम्हाला आवडला असेल तर गाईस प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि मेकअप आवडला असेल, नाही आवडला असेल तरी पण लाईक करून कमेंटमध्ये सांगा काय चुकी केलो आम्ही आणि काय आम्ही अजून याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करू शकतो.
आम्हाला काही आयडिया नाही, आम्ही कुठं काही कोर्स बेस केलेला नाही आणि कोणाचं बघितलंसुद्धा काही काही नाही, फक्त जे घरात अवेलेबल होतं त्याच मी केलेलं आहे. सो छान आहे. असेच आमच्या डेली व्लॉगसाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण अशाच नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये.